मस्त अशी शेंगदाणा बटाट्याची उपवासाची उसळ. खिचडीऐवजी हे पण आपण करू शकतो. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. फराळाचं करायचे, खिचडी नाही करणार आहे. खिचडी तर खावतच नाही नेहमी नेहमीच्या उपवासाला. कुकर घेतलाय बघा, शेंगदाणे घेतलेत मी. आज फराळाचं काय करते दाखवते. बटाटा आणि शेंगदाण्याची उसळ करते मी उपवासाला, दाखवते तुम्हाला. चार बटाटे धुवून घेतलेत मी हे. आपण जसे बटाटे उकडतो इतर पदार्थासाठी तसे उकडायचे आणि शेंगदाणे आणि बटाटे एकत्र उकडून घेते मी. पाणी घालते त्यात. साधारण बटाटे बुडतील इतकं पाणी घालतोच ना आपण. तीन शिट्ट्या होऊ देते कुकरच्या मी. तीन शिट्ट्या होऊ देते बघा. शिट्ट्या झाल्या तीन. आता बटाटे काढून ते सोलून घेते. हे पाणी काढून टाकायचं. शेंगदाणे उकडलेले बटाटे सोलून फोडी करून घेते चिरून, आपण जशी भाजी करतो तशी. कढई ठेवली बघा, तेल घालते. तुम्हाला आवडत असेल तर तूप पण घाला, मी तेल घालते. तेल तापलं बघा, जिरं घालते. तुम्ही उपवासाला जर जिरं वापरत असाल तरच घाला, नसाल वापरत तर नका घालू. हे बघा, मिरची घालते चिरलेली, मीठ घालते. आता या फोडी बटाट्याच्या यात घालून टाकायच्या. छान लागतं खिचडी करायला, कंटाळा येतो नेहमी नेहमी तर म्हणून अशी उसळ केली तर अगदी लहान मुलं सुद्धा आवडीने खातात. तसंही उपवास असला की खिचडी आवडतेच मुलांना, तशी ही उसळ पण करून दिलीत ना तुम्ही. हे उकडलेले शेंगदाणे, हे थोडं पाणी राहिले ते पाणी नाही घ्यायचं त्यात. मस्त अशी परतून घ्यायची चांगली.
बघा अशी चांगली परतून घेतली. ही अशी झाली आपली उपवासाची बटाटा शेंगदाण्याची उसळ. करून बघा, चांगली लागते. कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.